नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण साबुदाणा आणि बटाटा यापासून पराठा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य सांगते. इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, 2 बटाटे किसून घेतलेले आहे, एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे आणि मीठ चवीनुसार आणि 1-1.5 चमचा दही घेतलेला आहे. तुम्ही दही नसाल तर निंबू घालू शकता. बघा, आता मी इथं कढई ठेवून घेतलेली आहे आणि आपण साबुदाणा मंद आचेवर भाजून घेऊया आणि गॅस कमीच ठेवायचा. आपल्याला साबुदाणा असा चांगला भाजायचा आहे, कारण मग तो छान असा मिक्सरमध्ये दळला जातो. खूप लाल पण नाही होऊ द्यायचा. बघा, आता साबुदाणा आपला चांगला भाजलेला आहे. आता मी हा साबुदाणा काढून घेते आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेते. गॅस बंद करते आता. बघा, आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाण्याची छान अशी पावडर बनवून घेऊया. बघा, आता इकडे आपला साबुदाणा छान असा बारीक करून झालेला आहे, पावडर केलेली आहे मी. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घालून घेऊया. छान असं आपण बॅटर मिक्स करून घेऊया. छान अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या. बघा, आता आपण हे 20 मिनटं झाकून ठेवूया. बघा, आता इथे आपले 20 मिनटं झालेले आहे. आपण जो बटाटा किसून घेतला आहे तो घालूया. तो मी पाण्यात घालून ठेवला होता, काळा पडतो म्हणून. शेंगदाण्याचं कूट घालूया. तो ठेचा घेतला, आता मिरच्या घेतल्या ते बारीक करून घेतले ते घालूया. दही घेतलं होतं ते घालूया आणि चवीनुसार मीठ.
बघा, आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. आता हाताने मिक्स करावं लागेल. आपल्याला हवं तर थोडंसं पाणी घालायचं. आता आपण असं छान मिक्स करून घेतलं आहे. 10 मिनटं आपण आता झाकून ठेवूया. बघा, आता आपण थालीपीठ थापून घेऊया तव्यावर. थोडंसं तव्याला असं तेल लावून घ्यायचं. बघा, इकडे आपले 10 मिनटं झालेले आहे. मी आता छान तव्याला तेल लावून घेतलेलंच आहे. आता आपण हे असं याच्यावर थापून घेऊया. छान असं पातळ थापायचं. गॅस कमीच ठेवायचा. बघा, आता इकडे मी छान थापून घेतलेला आहे. आता मी झाकण ठेवून देणार. कमी गॅसवर 10 मिनटं होऊ देऊया. बघा, आता इकडे 10 मिनटं झालेली आहे. आता आपण हे झाकण काढूया. हां, थालीपीठच्या कडा अशा छान अशा लाल दिसत आहेत. आपण तेल लावून घेऊया थोडंसं वरतून. वरतून पण थालीपीठ चांगलं कोरडं झालेलं आहे. आणि आता हे थालीपीठ आपण उलटून घेऊया आणि 5-6 मिनटे परत दुसरी बाजू होऊ देऊया. बघा, इकडे आता 5-6 मिनटं झालेले आहे. आपण थालीपीठ परत उलटून घेऊया. छान असा रंग आला आहे थालीपीठला, बघू शकता तुम्ही. आता 1-2 मिनटं होऊ देऊया आणि काढून घेऊया. बघा, आपला पराठा आता झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. बघू शकता किती सुंदर असा आपल्या पराठ्याला कलर आलेला आहे. आपण काढून घेऊया. इकडे मी आता दुसरा पराठा पण टाकून घेणार आहे. त्यासाठी मी तव्यावर थोडं पाणी मारून घेतलं. तवा थोडा गार होतो. छान असं तेल घालून घेणार आहे. आणि आता मी परत आपण दुसरा पराठा करून घेऊया. छान असा मी आता दुसरा पराठा पण करून घेणार आहे.
छान असा थापून घेते मी. थोडा हळूहळू थापायचा. बघा, छान असा मी पराठा थापून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून देऊया, 10 मिनटं असंच राहू देऊया. बघा, इकडे 10 मिनटे झालेली आहे. आपण आता झाकण काढून घेऊया. बघा, छान अशा कडा पण लाल झालेल्या आहे. थोडंसं आपण तेल लावून घेऊया आणि पराठा पलटी करूया. पराठा आपण पलटी करून घेऊया. बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. झाकण ठेवून देऊया, परत 5-6 मिनटं होऊ देऊया. बघा, आता इकडे आपले 5-6 मिनटं झालेले आहे. पराठा आपला छान असा तयार आहे, बघू शकता तुम्ही. छान असं उलटून घेऊया, परत 1-2 मिनटं होऊ देऊया. बघा, खाण्यासाठी आपला तयार झालेला आहे पराठा, बघू शकता तुम्ही. छान रंग आलेला आहे. आता मी हा पराठा काढून घेते. बघा, दुसरा पण पराठा मी काढून घेतला आहे. खाण्यासाठी आपले उपवासाचे पराठे तयार आहे. तुम्ही चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकतात. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.